नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत असाल की आपलं तुरीचं पीक पूर्णतः शेंगाने भरून गेलेले आहेत. शंभर टक्के शेंगा पूर्ण तुरीच्या पिकाला लागलेल्या आहेत. म्हणजे आपल्याच नव्हे तर महाराष्ट्रातील जेवढे काही तूर उत्पादक शेतकरी आहेत तर त्या सर्व शेतकरी बांधवांच्या तुरीला शंभर टक्के शेंगा लागलेल्या आहेत. जिकडे तिकडे पाहो शेंगा शेंगा दिसत आहे. परंतु अशी अवस्था असताना शेतकरी बांधवांनो, आम्ही जर त्या ठिकाणी हलगर्जीपणा जर केला फवारणीच्या माध्यमातून असेल, काही काळजी जर आपण त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारे जर नाही घेऊ शकलो तुरीमध्ये शेंगा अवस्थेमध्ये खास करून, तर आपल्याला शेंगा तर त्या ठिकाणी दिसतील शेतकरी बांधवांनो, खूप शेंगा दिसतील, प्रचंड शेंगा, जिकडे तिकडे शेंगा शेंगा दिसतील, परंतु या शेंगा पूर्ण रिक-, पूर्णतः रिकाम्या दिसतील, पूर्ण टल्फर तुम्हाला दिसेल, पूर्ण त्यामध्ये जे काही दाणे भरल्या जाणार आहेत तर ते दाणे तुम्हाला दिसणार नाही. थोडेफार दाणे दिसतीलही, परंतु त्या दाण्यांची मुकणी झालेली तुम्हाला भविष्यामध्ये दिसेल. मग अशा प्रकारची अवस्था शेतकरी बांधवांनो आपल्या तूर पिकाची जर त्या ठिकाणी झाली तर आम्ही अगोदर जो काही खर्च केलेला आहे, म्हणजे, अ, फुलं, फुलं लावण्यासाठी असेल, त्या ठिकाणी खत व्यवस्थापन केलेलं असेल, त्या ठिकाणी फवारणी व्यवस्थापन केलेलं असेल, पाणी व्यवस्थापन केलेलं असेल, हे आम्ही सगळ्या गोष्टी करतो कायसाठी की जास्तीत जास्त फुलं लागावे, बरोबर आहे की नाही? जास्तीत जास्त फुलांची संख्या वाढवून त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेंगा लागाव्यात. कशासाठी की उत्पादन त्या ठिकाणी जास्तीत जास्त वाढावं. अ, जे काही तूर आम्हाला त्या ठिकाणी, अ, वरणासाठी आम्ही तूर, अ, तूर, अ, तुरीचं उत्पादन घेतो तर ते वरण त्या ठिकाणी चांगलं व्हावं, मुकणी होऊ नये, यासाठी शेतकरी बांधव जो काही खर्च आम्ही केलेला आहे तर तो खर्च जर आमचा जर वेस्टेज जर गेला तर आमचं पूर्णतः त्या ठिकाणी नुकसान प्रचंड प्रमाणामध्ये होणार आहे. तर ही वेळ आपल्यावरती येऊ नये या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांनो, तूर ही शेंग अवस्थेमध्ये असताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे, कोणत्या प्रकारचं, अ, कोणत्या प्रकारची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे, या संदर्भामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सखोल माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे काय की आपली ही जी काही तूर आहे शेंगा अवस्थेमध्ये आहे आणि या शेंगा अवस्थेमध्ये सर्वाधिक जास्त भीती कशाची असते तर ती म्हणजे की अळींचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्या शेंगांमध्ये त्या ठिकाणी होत असतो. का तर आता जे काही दाणे छोटे छोटे लागणार आहेत तर ते दाणे त्या ठिकाणी ही, अ, जी काही अळी आहेत या अळ्या त्या ठिकाणी खात असतात. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे की आता ही अळी याच्यावरती आहे, या शेंगांवरती अशा प्रचंड प्रमाणामध्ये अळ्या आपल्या शेंगा अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकामध्ये दिसत असतात. मग या अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो जर या अळ्या नियंत्रणात आम्ही जर नाही आणू शकलो, नियंत्रण जर आमचं अळ्यांवरती जर नाही राहिलं तूर, अ, तूर शेंगा अवस्थेमध्ये असताना तर त्या ठिकाणी आपलं, अ, प्रचंड प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यासाठी शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जी काही अळी आहे या अळींचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने कमी होईल, म्हणजे एक अळीनाशक एक कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी फवारून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचं कीटकनाशक वापरायचं आहे, तर यामध्ये आपल्याला कोराजन घ्यायचं आहे सहा ते सात मिलीपर्यंत प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. म्हणजे यामुळे जी काही शेंगाळी आहेत, म्हणजे शेंगा पोखरणारी जी काही अळी आहेत ना, तर ही अळी पूर्णतः शंभर टक्के त्या ठिकाणी नियंत्रणामध्ये येणार आहे. आता यामुळे शेतकरी बांधवांनो काय झालं की आमचं जे काही तुरीचं पीक आहे, जे काही शेंगा आहे, तर त्या शेंगा झाल्या निरोगी, म्हणजे कसल्याही प्रकारची अळींचा प्रादुर्भाव नाहीये. मग आता वेळ येते ती म्हणजे की यातील जो काही दाणा आहे हा दाणा त्या ठिकाणी परिपक्व व्हावा, या दाण्यांचा आकार वाढावा, दाण्यांची साईज वाढावी, जेणेकरून मी सुरुवातीला सांगितलं की दाण्यांचा जर आकार वाढला, साईज जर वाढली तर परिणामी आम्हाला उत्पादन जास्त तर होणारच आहे, आम्हाला भाव सुद्धा चांगल्या प्रकारचा मिळणार आहे, भाव चांगल्या प्रकारचा तर मिळणारच आहे, परंतु जे काही वरण आम्हाला खाण्यासाठी आम्ही बनवतो तर ते सुद्धा शिजणार चांगलं आहे, मुकणी त्या ठिकाणी राहणार नाही. तर अशा प्रकारच्या उपाययोजनासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला त्या ठिकाणी एक विद्राव्य खत सुद्धा आपल्याला या फवारणीमध्ये लागणार आहे. तर विद्राव्य खत कोणत्या प्रकारचं आपण वापरणार आहे, तर यासाठी शेतकरी बांधवांनो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर आपल्याला या अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये करायचा आहे. या झिरो बावन्न चौतीस मुळे काय होणार आहे शेतकरी बांधवांनो की जो काही दाणा आहे, छोटा छोटा दाणा, कोवळे दाणे आहेत आपल्या तुरीच्या शेंगामध्ये, तर या दाण्यांचा आकार वाढला जाईल, दाण्यांची साईज त्या ठिकाणी वाढली जाईल. परिणामी दाण्याचा आकार साईज जर त्या ठिकाणी वाढली तर त्या ठिकाणी शेंगा आपल्या त्या ठिकाणी टणक होतील, शेंगा त्या ठिकाणी जाडसर होतील. परिणामी जेवढ्या शेंगांमध्ये दाणे जास्त भरले गेले, जेवढ्या आकार वाढवला गेला तेवढा मी सांगितलं की जास्तीत जास्त उत्पादन आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी झिरो बावन्न चौतीसच शेतकरी बांधवांनो आपल्याला या अवस्थेमध्ये वापरणं गरजेचे आहे, गरजेचं आहे शंभर ग्रॅमपर्यंत पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर शेतकरी बांधवांनो अशा प्रकारची जी काही फवारणी मी तुम्हाला सांगितलेली आहे या अंतरामध्ये ही फवारणी शेतकरी बांधवांनो तुम्हाला करून घेणं गरजेचे आहे. आता मी सांगितलं की जर तुम्ही जेवढा उशीर करसाल, म्हणजे आज नाही करू उद्या करू, उद्या नाही जाऊ द्या एक दोन चार दिवसानंतर करू, असं करता करता आपण विलंब करतो ना. विलंब म्हणजे अळ्या काय करतील की जास्त धावा बोलतील, जास्त प्रमाणामध्ये ज्या काही अळ्या आहेत एकची दोन, दोनची दोन नाही होत, त्या हजारों अळ्या वाढत असतात, शेकडो अळ्या त्या ठिकाणी वाढत असतात. आणि एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये जर अळ्या त्या ठिकाणी आपल्या तूर पिकामध्ये जर त्या वाढल्या तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगितलं की जे काही दाणे तर ते दाणे पूर्णतः त्यांनी पोखरलेले असतील, शेंग पोखरलेली असेल, परिणामी त्या ठिकाणी टलफर तुम्हाला दिसेल, परिणामी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचे दाणे आम्हाला दिसणार नाही. आम्हाला फक्त एकाच गोष्टीला सामोरं जावं लागेल आणि ती गोष्ट म्हणजे तूर पिकामध्ये आलेलं प्रचंड नुकसान, झालेलं प्रचंड नुकसान. मग हे नुकसान जर आम्हाला शेतकरी बांधवांनो होऊ द्यायचं नसेल तर त्यासाठी शेंग अवस्थेमध्ये मी सांगितलेली फवारणी तुम्हाला करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.